वाढदिवस हा प्रत्येकासाठी महत्त्वाचा दिवस असतो. मात्र आपल्या घरातील जनावरांचा मोठ्या प्रमाणात वाढदिवस साजरा करून एका शेतकरी कुटुंबाने जनावरांप्रती असलेले आपले प्रेम दाखवून दिले आहे. या आगळ्या वेगळ्या वाढदिवसाविषयी tarun bharat सोशल मीडियाच्या प्रतिनिधींनी शेतकरी कुटुंबाशी संवाद साधून माहिती घेतली.
वाढदिवस हा मनुष्याच्या जीवनातील सर्वात महत्त्वाचा दिवस असतोय. आज विविध कार्यक्रम आणि उपक्रमाद्वारे वाढदिवस साजरा करण्यात येत आहे. मात्र घरातील पाळीव जनावरांचा वाढदिवस करून सर्वांच्या समोरच आदर्श निर्माण केलेल्या कारभार गल्ली वडगाव येथील पाखरे कुटुंबियांचं वाढदिवस आपल्या बैलाचा वाढदिवस साजरा केलेले आहेत. या बैलांना विविध शर्यती जिंकून पाखरे कुटुंबियाबरोबरच वडगावचं नाव रोशन केलेलं आहे. नाग्या या बैलाला हिंद केसरी नाग्या म्हणून ओळखलं जात आहे. आज या बैलाविषयी तर आपल्या पाखरे कुटुंबियांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत. आज आमच्यासमोर पाखरे कुटुंबियांचे सदस्य उपस्थित आहेत. बघूया या बैलाबद्दल आणि त्यांच्या या बैलाला आपण आपल्या कुटुंबाचा एक सदस्यच त्यांनी मानलेले आहेत. या बैलाविषयी जाणून घेऊया. त्यांनी हा बैल कधी विकत घेतला आहे आणि कोणत्या कोणत्या शर्यतीत भाग घेतलेला आहे?
आम्ही साहेब हा बैल पंधरा वर्षापूर्वी पंधरा वर्षापूर्वी आम्ही अंकल घेऊन एक लाख बासष्ट हजाराला खरेदी घेतली होती. आम्ही घेते वेळी का तर साहेब काहीतरी कमीत कमी चार वर्षाचा होता, चार वर्षाचा होता, दोन जाती बैल होता. त्याच्यानंतर आता आमच्या आमच्या घरी येऊन पंधरा वर्ष पूर्ण झाली त्याला. ह्या बैलांना आमच्या कमीत कमी नाही म्हटलं तर दोनशे ते अडीचशे शर्ती प्रथम क्रमांक केला आहे. आणखीन दुसरा तिसरा तर ह्यांचा आम्हाला काय अंदाज नाही आहे, एवढा बैलांना शर्तीचे केलेले आहेत.
कुठं कुठं शर्यतीत भाग घेतला?
आम्ही साहेब धारवाड, हुबळी, कर्नाटक, महाराष्ट्रामध्ये आम्ही महाराष्ट्रामध्ये सगळ्याकडे आम्ही जातो. दोनशे पाचशे किलोमीटरपर्यंत असलं तरी आम्ही आम्ही ब- बैलजोडी घेऊन कॅम्पातून जातो आम्ही. देखभाल काय साहेब, त्याला खाद्य म्हणजे कोळती, कडबी, आणखी कराड हे गवत झालं. आणि मी माणसाने जे खातात नाही ते पूर्ण खाणं घातलं मी. सफरचंद, केळी, हरभरा, स बदाम बदाम खारका हे सगळं मी घातलं त्याला. रोजचं नाही म्हटलं तर जेवण हजार रुपयाच्या वरती त्याचा खर्च रोजचा होता.
ह्या तुम्ही नागा नाग्या जे म्हणता त्या बैलाला तुमच्या घरगुती एका सदस्याप्रमाणे त्याचं वाढवणूक केलाय तुम्ही. या बैलाचा वाढदिवस करायची संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
कारण का साहेब, हा आम्हाला बैल आणलो का नाही, ह्या बैलाचा आम्हाला अभिमान भरपूर वाटला. जो कुठे गेला तिथं धारवाड कुठं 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 कुठे पण शर्तीला आम्ही घेऊन गेलो बैल, तिथं आम्हाला हे बैल आहे का नाही, हो जो आमचा माणूस आहे, माणसाच्या बी जास्त प्रेम होतं याच्यावर. माणसाचा कसा वाढदिवस करतात, कुठल्या आमदारचा का वाढदिवस करतात का नाही, त्या पद्धतीने आम्ही ह्या बैलाचा वाढदिवस करलो आणि त्याचा वाढदिवस करून आम्ही प्रत्येक सर्व हे करून याचा आनंदाचा ल- लूट घेतलो. याच्यानंतर बैलाला आम्ही हे वाढदिवस करून सर्व गा गल्लीतले बायका वगैरे लहान मुलं वगैरे येऊन याची आरती बिरती करून याचा केक कापण्याचा सर्व कार्यक्रम करून आम्ही चांगल्या व्यवस्थित पार पाडवलो.
बेळगावातील खवय्यांच्या पसंतीस उतरलेले हॉटेल महिला आघाडी. चुलीवरचे मटण आणि बिर्याणी, स्पेशल मटन थाली, खिमा थाली, चिकन थाली, याचबरोबर chops fry, mutton fry, chicken fry, mutton dry आणि चिकन ड्राय. पत्ता दुसरा व तिसरा मजला, रिसालदार गल्ली कॉर्नर, शनिवार खूड, बेळगाव. फोन नंबर नऊ नऊ सात दोन सात एक शून्य नऊ तीन चार.
पाडे म्हणजे जनावरं. जनावरं हा शेतकऱ्यांचा एक अविभाज्य त्यांचा एक अंग आहे. महाराष्ट्रात सुद्धा या बै बैलांना आपल्या मालकाचं नाव, मालकाबरोबर स्वतःचं नाव हिने अजरामर करून घेतलेलं आहे. त्याच्याच अनुषंगाने ह्या पाड्याला हिंद केसरी म्हणून संपूर्ण शर्यतीमधील सगळी जाणकार लोक ओळखतात. तर सुरुवातीला त्याला गणेश म्हणत होते. त्याच्या जर तोंडाचा जर तुम्ही आकार बघितला, गणपतीची कशी सोंड असते ह्या पद्धतीनं सोंड त्याची चांगली पूर्वी दिसत होती. आता वयाव मर्यादा त्याची सु-, ते थोडं हे कमी तुम्हाला दिसालंय. तर या पाड्यात माझ्या हिशोबाने साधारण वय एकोणीसच्या घरात असावं. ज्या वेळेला एक साडेतीन चार वर्षाचा पाडा होता त्यावेळेला दोन दातावर होता. पाड्याचं वय हे त्याच्या दातावर अवलंबून असतंय. तर मधी याला माझ्या हिशोबाने गिरायक ह्या, ह्या एका पाड्याला कमीत कमी आठ ते दहा दहा लाखापर्यंत ह्याला मागणी होती, परंतु ती रक्कम त्यांनी धुडकावून त्यांनी वट शेवटपर्यंत ह्याला आम्ही पाळायचं ह्या अनुषंगानं त्यांनी आजपर्यंत त्याला ठेवलेलं आहे.
कारभार गल्ली वडगाव येथील मारुती परशुराम पाखरे कुटुंबियांनी आपल्या नाग्या या बैलाचा वाढदिवस साजरा केला.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
या आगळ्या वेगळ्या वाढदिवसानिमित्त परिसरातील शेतकरी बांधवांसह नागरिकांनी हजेरी लावली होती.
शेतकरी आज असंख्य संकटामध्ये सापडलेला आहे, मात्र आपल्या जनावरांसाठी तो आजही तितक्याच तन्मयतेने काम करत आहे. आपल्या जनावरांसाठी हजारो रुपये खर्च करून त्याचा वाढदिवस साजरा करून प्रेम प्रकट करायचं त्यांनी काम करत आहेत. कॅमेरामॅन विजय निंबाळकर यांच्यासह गिरीश कल्लेत, Tarun Bharat social media team.
Subscribe करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.